नमस्कार, नविशा किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण खारी शंकरपाळी करत आहोत. तर त्यासाठी मैदा घेतलेला आहे, अर्धा किलो मैदा आहे, 500 ग्रॅम, आणि एक मोठा चमचा जिरे आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे आणि चवीपुरती मीठ घेतलेलं आहे. तर प्रथम आपल्याला मिक्सरमध्ये जिरे आणि ओवा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, फिरवून झालेला आहे. आता आपण मैदा चाळून घेऊ. त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू आपण. आणि आपण जो मसाला वाटून घेतलेला आहे जिरे आणि ओव्याचा, ते टाकून घेऊया. सर्व मिक्स करून घ्यायचा. मोहन टाकते, गरम करायचं नाहीये, तसंच टाकायचं आहे. 2 चमचे मोहन टाकलेलं आहे आणि सर्व मोहन आपण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं. सर्व मोहन चोळून झालेलं आहे आपलं. आता पीठ बघू आपण, लागलंय का पिठाला मोहन? हो, सगळ्या ह्याला लागलेलं आहे. असं जर झालं समजायचं की सगळ्या पिठाला आपलं मोहन लागलेलं आहे. थोडं थोडं पाणी टाकून आपण मळून घेऊया पीठ. जास्त घट्ट पण मळायचं नाही आहे आणि जास्त सैलसर पण नाही मळायचं, त्यातल्या त्यात मळून घ्यायचं आहे. मळून झालेलं आहे आपलं पीठ. असं पीठ हवं आहे आपल्याला. आता थोडंसं तेल टाकू त्याच्यावर, अजून एक चमचा. सगळ्या पिठाला चोळून घेऊ आणि व्यवस्थित त्या तेलामध्ये पीठ आपलं व्यवस्थित मळून घेऊ.
पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं, पण आपल्याला मिक्सरमध्ये किंवा कुटून घ्यायचं नाही आहे पीठ, हातानेच मळून घ्यायचं आहे. सगळ्या पिठाला तेल चोळून झालेलं आहे. आता एक अर्धा तासासाठी वाटी झाकू आपण त्याच्यावर आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवू पीठ. अर्धा तास झालेला आहे. हे बघा, पीठ पण मस्त भिजलेलं आहे आपलं. परत एकदा व्यवस्थित दाबून दाबून ह्याला मळून घ्यायचं पिठाला. आपण चपातीला घेतो ना त्याच्यापेक्षा जरासं थोडंसं जास्त घ्यायचं जरा गोळा. हे बघा, कोरड्या पिठामध्ये घोळून घ्यायचं पीठ. पातळ अशी लाटायची, पातळ पण जास्त लाटायची नाही, जाड पण नाही, मध्यममध्ये लाटायची ती. आता कडेचं आपण कापून घेऊ सगळं. आता बोटाच्या अंतरावर, एक एक बोटाच्या अंतरावर काप करून घेऊ आपण. मी तेल सुद्धा तापत ठेवलेलं आहे आपल्या मध्यम ह्याच्यावर. तेल पण गरम झालं असेल आपलं. चौकोनी आकाराचे तुकडे करून घ्यायचे शंकरपाळ्या.
हे बघा, अशा जास्त जाड पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, मध्यम ह्याच्यामध्ये केलेले आहे चौकोनी तुकडे मी. आता हे सर्व तळून घेऊ. आपलं तेल पण चांगलं गरम झालेलं आहे. सोनेरी कलर येस्तोवर त्याला व्यवस्थित असं तळून घ्यायचं मस्तपैकी त्याला. हो का, झालेले आहेत, काढून घेते आता. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं. अजिबात तेलकट होत नाही आहेत, पण त्या मस्त होतात ह्या शंकरपाळ्या. दुसरी बॅच टाकलेली आहे मी. अशा सगळ्या तळून घेऊया आपण, काढूया आता. तयार झाल्या आपल्या शंकरपाळ्या, खारी शंकरपाळ्या बघ किती छान झालेल्या आहेत, मस्त तळून झालेल्या आहेत. आणि एक तोडून दाखवते तुम्हाला, किती कुरकुरीत झालेले आहेत, मस्त. अजिबात तेलसुद्धा हाताला लागत नाही आहेत. तुम्हाला दाखवते मी, हे का अजिबात चिपचिप झालेलं नाही आहे, खूप सुंदर झालेले आहेत. नक्की ट्राय करा खारे शंकरपाळी. हो का, बघ किती मस्त असे फुगलेले आहे. ही फोडून दाखवते. चहाबरोबर खूप छान लागते, गरम गरम चहामध्ये टाकून चमच्याने खायला खूप छान लागते. नक्की ट्राय करा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करा. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओबद्दल धन्यवाद. बाय सगळ्यांना.